दोन पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस जवळ बाळगणारा आरोपी विश्रामबाग पोलिसांच्या ताब्यात. पुण्यातील विश्रामबाग पोलिसांनी धडक कारवाई करत या आरोपीला जेरबंद केलं आहे. नागरिकांच्या सुरक्षेसाठी सदैव तत्पर असलेले पोलीस दल पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. आशिष खरात आणि अनीस शेख यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे गुन्हेगारांना मोठा धक्का बसला आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप कसबे यांच्या सक्षम मार्गदर्शनाखाली पार पडली, तर धडाकेबाज तीन बाबर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अप्रतिम आणि यशस्वी कारवाई केली. या धाडसी मोहिमेमुळे गुन्हेगारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांमध्ये पोलीस दलाबद्दलचा विश्वास अधिक दृढ झाला आहे. ही मोहीम विश्रामबाग पोलिसांच्या कार्यक्षमतेचं आणखी एक उज्ज्वल उदाहरण ठरली आहे. पोलीस दलाचं मनःपूर्वक अभिनंदन. अधिक माहितीसाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. राजेंद्र नगर भाग येथील सार्वजनिक रोड येथे मयूर सचिन भोसले, वय 20 वर्ष, याला विश्रामबाग पोलीस ठाणे तपास पथकातील अंमलदार यांनी ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्यांच्या ताब्यात अंदाजे 1,00,200 रुपये किमतीचे दोन गावठी पिस्टल व एक कारतूस मिळून आल्याने त्यांच्यावर विश्रामबाग पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आलेला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश उसगावकर करीत आहेत.